नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पत्नीवर जीवघेणा हल्ला करून पती फरार, हितज्योतीने रक्तबंबाळ अवस्थेत दिला मदतीचा हात. सावनेर पोलीस ठाण्यांतर्गत वाघोडा येथील केडी पवार महाविद्यालय परिसरात वास्तव्यास असलेल्या पतीने पत्नी व दहा वर्षाच्या मुलाला अमानुष मारहाण केल्याची घटना मार्च एकवीस रोजी रात्री उघडकीस आली. आमच्या स्थानिक वार्ताहराने मानवतेला लाजवेल अशा या घटनेची माहिती घेतली असता कळले की पीडित महिला रजनी छगनसिंग सिलू, वय बत्तीस वर्ष, रहिवासी कलकोट पोलीस स्टेशन लावा घोगरी तहसील सौसर जिल्हा पांढुर्णा मध्य प्रदेश येथे पती छगनसिंगला सोडून आरोपी राजेश गढवाल सोबत आपल्या दहा वर्षाच्या मुलासह गेल्या चार वर्षांपासून पत्नी म्हणून राहत होते. दिनांक मार्च एकवीस रोजी सावनेर येथे आठवडी बाजार असताना पती पत्नी दोघेही बाजारातून खरेदी करून घरी परतले. घरी पोहोचताच आरोपी राजेश याने दहा वर्षाच्या चिमुकलीला मारहाण करण्यास सुरुवात केली. पत्नी राजेशने त्याला अडविण्याचा प्रयत्न केला असता त्याने पत्नी रजनी हिलाही अमानुष मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यामुळे तिच्या डोक्याला व हाताला व पायाला गंभीर दुखापत होऊन ती रक्तबंबाळ होऊन जीव वाचवण्यासाठी पळून जाऊन निर्जनस्थळी लपून बसली. जखमी महिलेला पाहिल्यानंतर प्रत्यक्षदर्शीने वरील माहिती हितज्योती आधार फाउंडेशनचे हितेश बनसोड यांना दिली. त्यांनी वरील माहिती सावनेर पोलिसांना दिली व पोलिसांच्या मदतीने जखमी महिलेला प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे आणून तिच्यावर उपचार केले व पुढील उपचारासाठी तिला मेडिकल हॉस्पिटल नागपूर येथे पाठवले. पीडितेच्या तक्रारीवरून सावनेर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे अठरा दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली व एस एच ओ उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली हवालदार माणिक शेरे करीत आहेत. सावनेर संवाददाता मुकेश नरबडेची रिपोर्ट.